नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्हाला सरकारी नोकरीची या ठिकाणी संधी मिळते मित्रांनो. जनरल इन्शुरन्स कंपनी आहे, गव्हर्नमेंट अंडरटेकिंग या ठिकाणी ह्या ठिकाणी तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळते मित्रांनो. तर नक्की अप्लाय करायचंय. तर कोण या ठिकाणी अप्लाय करू शकतं? तर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते लोकच फक्त या ठिकाणी अप्लाय करू शकतात. एकशे आठ पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो, तर नक्की अप्लाय करायचंय. जागा पण खूप चांगल्या आहेत. त्याचबरोबर सेंटर सुद्धा तुम्हाला मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी तुम्हाला सेंटर्स असणार आहेत एक्झामचे. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचंय, खूप चांगली संधी आहे. तर या ठिकाणी सिलेबस काय असणार आहेत, पोस्ट वाईज या ठिकाणी जागा किती आहेत, तर त्याचबरोबर एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. पण त्या चॅनलला पहिल्यांदा आला असेल आणि ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला दिसतील. तर जास्त वेळ न घालवता डिटेलमध्ये बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. Government of India company government of India undertaking company आहे मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी स्केल वन चे ऑफिसरचे सगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो. सॅलरी सुद्धा या ठिकाणी खूप चांगली दिली जाणार आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. वेकेन्सीचा जर विचार केला तर या ठिकाणी एकशे दहा पोस्ट आहेत मित्रांनो. तर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट अशा विविध पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. दोन चार बारा दोन हजार चोवीस पासून याचे फॉर्म सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे एकोणीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. या ठिकाणी एक्झामची टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे पाच एक दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे. तरी जनरलची आहे जागा. या ठिकाणी वॅकन्सी बघू शकता अठरा आहेत. एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुम्हाला साठ टक्के मार्क्स असतील जनरल कॅटेगरी, ओबीसी कॅटेगरीमध्ये तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पंचावन्न टक्के एस सी एस टी कॅटेगरीवाले या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, एम बी ए वगैरे झालं असेल तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतरची पोस्ट आहे लीगल. लीगलसाठी सुद्धा या ठिकाणी नऊ जागा आहेत. बॅचलर डिग्री लॉचे असेल तुमच्याकडे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला साठ टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे जनरल आणि ओबीसी कॅटेगरीसाठी. पंचावन्न टक्के एस सी एस टी कॅटेगरीसाठी क्रायटेरिया दिलेला आहे. त्यानंतर आहे एच आर पोस्ट आहे. एच आर साठी सहा जागा आहेत. ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. साठ टक्केचा क्रायटेरिया दिलेला आहे. पंचावन्न टक्के एस सी एस टी कॅटेगरीसाठी आहे. त्याचबरोबर post graduation H R M मध्ये झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर इंजिनिअरिंगच्या काही पोस्ट आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी पाच पोस्ट आहेत इंजिनिअरिंगच्या.
त्यामध्ये बी ई, बी टेक जर तुमचं झालं असेल, सिव्हिल झालं असेल, तर एरोनॉटिकल झालं असेल, तर मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक साठ टक्के मार्क्स असतील तुम्हाला, त्याचबरोबर पंचावन्न टक्के एस सी एस टी कॅटेगरीला जर मार्क्स असतील तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे I T. I टीमध्ये सुद्धा तुमचं B E, B tech computer science झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मेडिकल एम बी बी एससाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहे. साठ टक्के तुम्हाला मार्क्स असतील जनरल ओबीसी कॅटेगरीला, त्याचबरोबर पंचावन्न टक्के एस सी एस टी कॅटेगरीचा जर मध्ये असाल तुम्ही तर या ठिकाणी अप्लाय करू शकता. फायनान्ससाठी या ठिकाणी अठरा जागा आहेत. बी कॉम झालेलं असेल, साठ टक्के मार्क्स असतील तुम्हाला तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. M B A finance, C F A, C F A, C A, C M A, M com झालेले सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. अशा नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी एकशे दहा दिलेल्या आहेत. तर नक्की अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकतात. फक्त या ठिकाणी पर्सेंटेजचा काही क्रायटेरिया दिलेला आहे, तो क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करत असाल तर या ठिकाणी अप्लाय करा. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता रिलॅक्झेशन दिलेलं आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी पाच वर्षाचा आहे, अदर बॅकवर्ड कास्टसाठी तीन वर्ष, पर्सनल डिसेबिलिटीसाठी या ठिकाणी दहा वर्षाचा आहे, एक्स त्याचबरोबर रिटन टेस्ट जर तुम्हाला द्यायची असेल तर या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, त्याचबरोबर नाशिक, पुणे हे सेंटर्स आहेत. या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकता. एक्झाम कशा प्रकारे घेतली जाणार आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जी पहिली पोस्ट आहे जनरलसाठी या ठिकाणी रिझनिंग असणार आहे, त्याचबरोबर <clears throat> critical thinking चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क्सला असणार आहे. नंतर रिझनिंग आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क्सला, जनरल अवेअरनेस आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी, कम्प्युटर लिटरन्सी पंधरा क्वेश्चन पंधरा पंधरा मार्क्सला असणार आहे. Test of English language, essay writing असणार आहे, थर्टी मार्क्स असणार आहे. तीन क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहेत. तर असा पेपर तुमचा या ठिकाणी दीडशे मार्कांचा पेपर घेतला जाणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन या ठिकाणी एकशे तेवीस विचारले जाणार आहेत. मेडिकलमधून जर तुम्हाला दे तुम्ही जर मेडिकल पोस्टसाठी अप्लाय करत असाल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता technical and professional knowledge test या ठिकाणी विचारलं जाणार आहे. रिझनिंग सब्जेक्ट आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, जनरल अवेअरनेस आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी, कम्प्युटर नॉलेज विचारला जाणार आहे. एसे रायटिंग सुद्धा या ठिकाणी विचारलं जाणार आहे. दीडशे मार्कांचा या ठिकाणी पेपर घेतला जाणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर ही त्यांची ऑफिशियल साईट आहे. या साईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एकोणीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. सुरू झालेले आहेत, लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करा.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी आधी जाऊन सविस्तर माहिती वाचून घ्या. तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे ते बघा आणि त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.